पारनेर तालुक्यातील रांजणगाव मशिदी येथील चंद्रकांत तागड यांना सारोळे येथून नगरला येत असताना काही जणांनी लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांडक्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची फिर्याद चंद्रकांत तागड यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात दिली आहे. चंद्रकांत तागड यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
चंद्रकांत नारायण तागड, राहणार रांजणगाव मशिदी. अ, मी सारोळ्या सारोळ्यावरून नगरला येत असताना गणेश कडूस याने मला त्या पंपाच्या समोर अ, गाठून मारहाण केली. माझ्याकडील सोन्याची चैन, सोन्याची अंगठी व एक लाख रुपये अशी रक्कम हिसकावली आणि जबर लाकडी दांडक्याने मारहाण, लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यात मी घाळ झाल्यानंतर मला पुढं तक्रार देण्यासाठी मी अ, ग्रामीण पोलीस स्टेशन भिंगार या ठिकाणी गेलो असता तिथे खरात पोलीस यांनी माझी एफ आय आर घेताना तुला खरंच मारलं का, खरंच मारलं का, खरंच तुझं हे गेलं का विचारपूस करीत असताना त्या त्यांनी मला दवाखान्यात जाण्यासाठी सांगितले. त्यानंतर मी सिव्हिलला गेल्यानंतर सिव्हिलच्या डॉक्टरांनी मला ॲडमिट करून न घेता मला फक्त एक टी टीचं इंजेक्शन आणि एक गोळी देऊन घरी जाण्यास सांगितले. तरी मी परत अ, तिथे पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या त्यांनी मला म्हणले तुला साहेबांनी आतमध्ये बोलावलं आहे. तिथं प्रल्हाद गीते हे साहेब आहेत. तरी त्यांनी मला म्हणले समोरच्याचा मला एस पी ऑफिसला असताना फोन आला आणि मी मला म्हणले की त्याच्या समोरच्याच्या दोन चैनी, दोन अंगठ्या आणि तीन लाख रुपये गेला आहे. तो बी प- गेलेला आहे दवाखान्यात. तो आल्यानंतर तुम्हाला स सहा जणांना आत टाकून देतो. आणि त्यानंतर मग आमची साडेचार वाजता एफ आय आर घेतली. एफ I आरमध्ये काही मुद्दे गाळून एफ आय आर साधी ब- लिहिण्यात आली आणि त्या अजूनही आरोपी अटक केलेला नाही. आणि त्यांनी सांगितलं की अ, तुम्हाला चोवीस तासाच्या आत जागेवरचा पंचनामा करावा लागेल. आज त्या घटनेला एक अ, चार दिवस झाले तरी अजून कुठलाही पंचनामा झालेला नाही व पोलीस लोकांनी कुठलीही चौकशी केलेली नाही. मला छातीला मार लाथाबुक्क्यांनी छातीत लाथ घातल्यामुळे छातीला गंभीर दुखापत झालेली आहे, परंतु त्याचा कुठलाही इलाज केलेला नाही. मी माझ्या हाताने टावेलने ते बांधले आहे, त्यामुळे थोडे मला बरे वाटत आहे. फक्त डॉक्टर लोक आपलं सलाईनद्वारे, सलाईन नाही, फक्त हे आपलं त्याच्याद्वारे औषधं सोडित आहेत. सिव्हिल सिव्हिल आल्याच्यानंतर त्यांनी ॲडमिट करून नाही घेतले. नंतर दुसऱ्या दिवशी मी पारनेर या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी डॉक्टरनी ए सी सी आणि एक्सरे केल्यानंतर मला म्हणले तुम्ही ॲम्ब्युलन्सने जाता का स्वइच्छेने जाता? नाही, मी म्हणलं स्वइच्छेने जातो. मी स्वइच्छेने आल्याच्यानंतर मला सिव्हिलवाल्यांनी ॲडमिट करून घेतलेले आहे.